गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. jay jay raghuvir samarth, shriram samarth. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या सुंदर सकाळच्या वातावरणामध्ये या निरूपणाची सुरुवात करूया. आता थोड्याच दिवसामध्ये म्हणजे दोन दिवसावर आलेला हा रक्षाबंधनाचा सण म्हणजे rakhi pornima, भाऊ बहिणीचा अतूट नाता असलेला हा सण. आणि या राखी पौर्णिमेला नक्की या दोन हजार चोवीसमध्ये ही rakhi pornima नक्की कधी आहे, या दिवशी कोणते योग होत आहेत आणि राखी बांधण्याचा मुहूर्त कधी आहे ना, या सर्व प्रश्नांची उत्तरं या निरूपणामध्ये मिळणार आहेत. आणि नक्की राखी ही rakhi pornima आहे, हा रक्षाबंधन आहे, तो कधीपासून सुरू झाला आणि तो सुरू कोणी केला, या सर्व प्रश्नांची उत्तरं आहेत ना या निरूपणामध्ये आपल्याला मिळणार आहेत. हिंदू धर्मामध्ये हा rakhi pornima अर्थात रक्षाबंधन हा महत्त्वाचा सण मानला जातो आणि भावा बहिणीच्या ह्या पवित्र नात्याचा हा सण पूर्ण देशभरामध्ये साजरा केला जातो. आणि ही यंदाची rakhi pornima आहे ना, ही विशेष असणार आहे. कारण का? कारण या दिवशी आहेत ना काही महत्त्वाचे योग होत आहेत. आपल्या हिंदू धर्मामध्ये हा rakhi pornima हा सण आहे ना, तो मोठ्या सणांपैकी एक सण आहे. आणि श्रावण महिन्याला बघा, या श्रावण पौर्णिमेला हा rakhi pornima हा साजरी केली जाते. या दिवशी बहीण भावाला राखी बांधते आणि त्याच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थनाच करत असते ना. म्हणजेच हिंदू पंचांगणानुसार श्रावण महिन्यातील पौर्णिमा यंदा एकोणीस ऑगस्टला पहाटे तीन वाजून चार मिनिटांनी सुरू होईल आणि रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी संपेल. म्हणजे यंदाची ही rakhi pornima आहे ना, ती विशेष आहे, कारण या दिवशी आहेत ना अनेक शुभयोग आहेत. या दिवशी विधिवत राखी बांधल्यास भावा बहिणीच्या जीवनामध्ये सुख समृद्धी आल्याशिवाय राहणार नाही. या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग, बुधादित्य राजयोग, शुक्रादित्य राजयोग यासारखे शुभयोग होत आहेत. म्हणजे सूर्य बुधाचा सिंह राशीत बुधादित्य योग होईल, तसंच या राशीत सूर्य शुक्राचा शुक्रादित्य योग होईल. आणि याशिवाय एकोणीस ऑगस्टला पहाटे सहा वाजून आठ मिनिटापासून ते आठ वाजून दहा मिनिटापर्यंत सर्वार्थ सिद्धी हा योग होणार आहे. यंदा ही राखी पौर्णिमेला राखी बांधण्यासाठी दुपारी एक वाजून सेहेचाळीस मिनिटापासून सुमारे दोन तास सदतीस मिनिटापर्यंत शुभ मुहूर्त असेल. समर्थांनी सांगितलेलं आहे की प्रत्येक वर्षी आपण रक्षाबंधन साजरा करतो, प्रत्येक वर्षी बहीण भावाला राखी बांधते, पण रक्षाबंधन झालं ना की लगेच त्यांचा द्वेष निर्माण होतो. हे होतं का? तर हे होतं पैशामुळं, हे होतं धनामुळं, हे होतं जमिनींमुळं. पण समर्थांनी सांगितलेलं आहे की या क्षणिक सुखासाठी या बहीण भावाच्या नात्याला कलंक लागलेला आहे आणि हा कलंक पुसण्यासाठी आपण आता एक संकल्प करायचा आहे. कारण का? कारण तुम्ही विचार करू शकता की बघा अगोदरचा एक जमाना होता, बघा आपले आजोबा पंजोबा असायचे त्यावेळी ते नाती बघा किती मधाने रगच भरलेली होती, पण आता ते नाती राहिलेली आहेत का? बघा भाऊ बहिणीचा वैरी झालेला आहे, बहीण भावाची वैरी झालेली आहे, पण अजूनही वेळ गेलेली नाही. जर आपण या क्षणिक सुखापासून वेगळे झालो ना, आपण जर विचार केला ना, तर या गोष्टीचं तुम्हाला उत्तर मिळेल. कारण का? कारण समर्थांनी सांगितलेलं आहे, आजच्या जर कलियुगाचा जर विचार केला तर भाऊ बहिणीचं नातं आहे ना ते जास्त टिकत नाही. त्याला पहिलं कारण म्हणजे हा असतो अहंकार, हा असतो मीपणा, आणि दुसरं कारण म्हणजे हा क्षणिक पैसा. बघा नव्वद टक्के नाती आहेत ना या क्षणिक पैशामुळे तुटलेली असतात. पण समर्थांनी सांगितलेलं आहे, बघा एखाद्या बहिणीने सुद्धा लक्षात घ्यावं की जेव्हा आपला भाऊ असतो ना, बघा जेव्हा लग्ना अगोदर भाऊ बहिणीचं नातं बघा किती सुंदर असतं, किती त्या नात्यामध्ये समतोल असतो. बहिणीला काही थोडं जरी झालं ना तरी भाऊ लगेच धावून जातो, येतो ना. पण बहिणीचं लग्न झाल्यानंतर बहीण का बदलते बरं, भाऊ का बदलतो बरं? कधीतरी या गोष्टीचा विचार करायला हवा. जोपर्यंत आपण मुळापर्यंत जात नाही ना तोपर्यंत याचं उत्तर आपल्याला सापडणार नाही. पण जेव्हा बहिणीने पण लक्षात घ्यावं, जेव्हा आपल्या भावाचं लग्न होतं ना तेव्हा त्याचा वेगळा संसार सुरू झालेला असतो. मग आपण कितपत भावाकडून अपेक्षा करणं हे आपल्याला सुद्धा समजलं पाहिजे ना. आणि प्रत्येक बहिणीनं लक्षात ठेवा जो देणारा असतो ना त्याला सांगावं कधीच लागत नाही. बघा, आपला भाऊ असतो, कधी कधी एवढा गरीब असतो ना, त्या गरिबीतून सुद्धा आपल्या बहिणीला वेळोवेळी मदत करतो. पण काही भाऊ असतात ना, भरपूर पैसा असू द्या, भरपूर श्रीमंती असू द्या, गाडी बंगला असू द्या, पण आपल्या बहिणीकडे एक फेरीसुद्धा मारत नाही. कारण का? कारण त्याच्या घरामध्ये आलेली असते. आपण म्हणतो की जेव्हा नवीन नवीन लग्न होतं तेव्हा आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते, पण कधी कधी असतं ना लक्ष्मीच्या बदली अलक्ष्मीसुद्धा येत असते आणि ती असते ना भावा बहिणीच्या नात्यामध्ये कलंक निर्माण करते. पण समर्थांनी सांगितलेलं आहे, जरी ती अलक्ष्मी असेल ना तरी बहिणीचं प्रेम एवढं असावं ना की त्या आपल्या वहिनीला सुद्धा आपल्या प्रेमामध्ये पाडून टाकावं. म्हणजेच काय? म्हणजेच तुम्हाला सांगण्याचा एकच उद्देश आहे की तुमच्यात अहंकार नसेल ना, हा मीपणा नसेल ना, तर तुमची नाती कधीच तुटणार नाही. आणि भावाने सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही ज्यावेळी बहिणीचा बघा सर्वात मोठा आधार असतो ना, जेव्हा तुटला जातो ना तेव्हा सर्वात मोठं दुःख बहिणीला होत असतं. म्हणून तुम्ही लक्षात ठेवायला हवं, सर्वात सुंदर आई गेल्यानंतर जेव्हा आई असते ना तेव्हा आपल्याला काहीच टेन्शन नसतो, बहिणीला सुद्धा काही टेन्शन नसतो. पण जेव्हा आई गेल्यानंतर दुसरी आई निर्माण होते ना, ती असते आपली बहीण. म्हणून बहिणीला कधीच नाराज करू नका. आणि बहिणीने सुद्धा भावाशी कसं वागावं हे लक्षात घ्यायला हवं. म्हणून समर्थांच्या चरणी प्रार्थना आहे की हे भावा बहिणीचं नातं आहे ना ते असंच सलोख्याचं राहू दे, असंच स परमेश्वराच्या कृपेनं चांगल्या बंधनामध्ये राहू दे. पण अशा प्रकारे कशा प्रकारे हा सुरू झाला रक्षाबंधनाचा सण आता आपण पाहणार आहोत. भाऊ बहिणीच्या अतूट प्रेमाला समर्पित असलेला हा रक्षाबंधनाचा सण आहे ना, तो सर्वत्र साजरा केला जातो. बघा, बहीण असते ना ती आठ दिवस आधीपासूनच बाजारातून राखी घेऊन येते किंवा ती तयारी करायची ती बहिणीची लगबग असते ना. बघा, जेव्हा सर्वत्र भावंड एकत्र असतात, बघा कुणाचं लग्नसुद्धा झालेलं नसतं, तेव्हा आपल्या बहिणीची ती लगबग असते ना, ती प्रत्येक भावाने लक्षात घेतली ना तर कधीच आपल्या बहिणीपासून वेगळा होणार नाही. म्हणजेच काय, म्हणजेच आपला भाऊ घरी येणार, आपली बहीण घरी येणार. म्हणून ही बहीण खुश होऊन कोणता गोड पदार्थ करायचा ना याची तयारी सुरू होते. पण तुम्हाला माहीत आहे का की या सणाची सुरुवात आहे ना खऱ्या बंधू भगिनींनी केली नव्हती, तर ही रक्षाबंधनाची सुरुवात आहे ना ही केव्हा झाली आणि कोणतीही स्पष्ट तारीख नाही. परंतु सतयुगामध्ये हा सण आहे ना सुरू झाल्याचं असं मानलं जातं. म्हणजेच काय, म्हणजेच या सणाशी संबंधित असलेल्या कथा पुराणामध्ये आहेत. म्हणजे त्यातलीच एक कथा म्हणजे राजा बळी हा अत्यंत दानशूर राजा होता आणि भगवान विष्णूंचा निस्सीम भक्त होता. एकदा त्यांनी यज्ञाचं आयोजन केलं आणि त्या दरम्यान त्याची परीक्षा घेण्यासाठी श्री विष्णूंनी वामन अवतार घेतला आणि राजा बळीला दान म्हणून तीन पाय जमीन देण्यात सांगितलं. बघा किती जमीन द्यायला सांगितलं, तीन पाय जमीन. पण त्यानं संपूर्ण पृथ्वी आणि आकाश दोन पाय जमीन मोजलं. बघा ज्यावेळी यांनी कबूल केलं का तीन पाय जमीन तुला देईल, पण त्यानं संपूर्ण पृथ्वी आणि आकाश किती झाले, दोन पाय जमीन मोजले. यावर राजा बळीला समजलं की देव आपली परीक्षा घेत आहे. तिसऱ्या वेळेला त्यांनी श्री विष्णूंचे चरण डोक्यावर ठेवलं. मग त्याने देवाकडे प्रार्थना केली की आता माझ्यासाठी सर्व काही संपलं आहे, हे प्रभू कृपया माझी विनंती मान्य करा आणि माझ्याबरोबर पाताळात राहा. देवानं भक्तीची आज्ञा पाळली आणि वैकुंठ सोडून पाताळामध्ये गेले. बघा दुसरीकडे लक्ष्मी देवी नाराज झाली. मग तिने लीला निर्माण केली आणि गरीब स्त्री बनून राजा बळीच्या समोर पोचली आणि राजा बळीला राखी बांधली. राजा बळीनं सांगितलं की माझ्याकडे तुला देण्यासाठी काहीच नाही. यावर लक्ष्मी तिच्या रूपामध्ये प्रकट झाली आणि लक्ष्मी देवी म्हणाली की तुमच्याकडे तर साक्षात देव आहे, मला फक्त तेच हवे आहेत, मी फक्त त्यांनाच न्यायला आले आहे. यावर राजा बळीनं श्री विष्णूंना आणि माता लक्ष्मीसोबत जाण्याची परवानगी दिली. निघताना श्री विष्णूंनी बळी राजाला वचन दिले की ते दरवर्षी चार महिने पाताळात वास्तव्य करतील आणि देवशयनी एकादशीपासून देव उठी एकादशीपर्यंतचा हा चार महिना आहे ना तो चातुर्मास म्हणून ओळखला जातो. बघा राखीशी संबंधित एक सुंदर प्रसंग महाभारतामध्ये सुद्धा सांगितला आहे. बघा सुंदर कारण या घटनेवरून हेच दिसून येतं की भाऊ बहिणीचं स्नेह आहे ना ते जवळ असणं आवश्यक नाही.
युधिष्ठिर इंद्रप्रस्थमध्ये राजसूय यज्ञ करत असताना शिशुपाळ सभेत उपस्थित होते. अशी आख्यायिका आहे. जेव्हा शिशुपाळाने श्रीकृष्णाचा अपमान केला ना, तेव्हा श्रीकृष्णाने त्यांचे शंभर अपराध झाल्यावर आपल्या सुदर्शन चक्राने त्यांचा वध केला आणि श्रीकृष्णाच्या सुदर्शन चक्राने करंगळी कापली गेली आणि रक्त वाहू लागलं. हे पाहून द्रौपदी पुढे आली आणि तिनं तिच्या साडीचा काठ फाडून कृष्णाच्या बोटाभोवती गुंडाळली. त्याच वेळी श्रीकृष्णाने द्रौपदीला वचन दिलं की प्रत्येक धाग्याचे ऋण फेडेल. बघा, हे असतं ना भाऊ बहिणीचं नातं, पण आजचा काळ तसा राहिला आहे का? बघा, म्हणून तुम्ही भक्ती मार्गामध्ये आहात ना, जो भाऊ असेल बहीण असेल या भक्ती मार्गामध्ये आहे ना, हे बहीण भावाचं नातं कधीच तोडून देऊ नका. बघा, ज्याप्रमाणे श्रीकृष्णानं द्रौपदीला वचन दिलं ना की तुमचे जे ऋणानुबंध आहेत ना ते प्रत्येक धाग्याचे ऋण मी फेडेल. यानंतर कौरवांनी द्रौपदीला वस्त्रहरण करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा श्रीकृष्णाने काय केलं बरं? श्रीकृष्णाने द्रौपदीची लाज राखली. द्रौपदीनं श्रीकृष्णाच्या मनगटाभोवती साडीचा काठ बांधून बघा तो बांधला होता ना, तो दिवस श्रावण पौर्णिमेचा दिवस होता. बघा, असं सुद्धा म्हटलं जातं की राखीची अजून एक कथा अशी आहे की महाभारताचे युद्ध आहे ना, ते पांडवांना जिंकण्यासाठी बघा रक्षासूत्राचं मोठं योगदान होतं. आणि महाभारत युद्धाच्या वेळी युधिष्ठिराने श्रीकृष्णाला विचारलं की हे कान्हा, मी सर्व संकटे कशी दूर करू, मला काही उपाय सांगा. तेव्हा श्रीकृष्णानं युधिष्ठिराला सांगितलं की त्यांनी आपल्या सर्व सैनिकांना रक्षासूत्र बांधण्यास सांगितलं, त्यामुळं त्यांचा विजय निश्चित होईल. युधिष्ठिराने तेच केलं आणि विजयसुद्धा झाले. ही घटनाही श्रावण महिन्यातील पौर्णिमेला घडल्याचं मानलं जातं. तेव्हापासूनच या दिवशी पवित्र रक्षासूत्र बांधलं जातं. म्हणूनच या दिवशी सैनिकांनी राखी बांधली जाते. भविष्य पुराणात अशी कथा आहे की वक्त्रासुराशी युद्धात देवराज इंद्राचे रक्षण करण्यासाठी इंद्राने शचीने श्रावण पौर्णिमेच्या दिवशी आपल्या तपोबळासह एक रक्षासूत्र तयार केलं होतं आणि ते इंद्रदेवाच्या मनगटावर बांधलं. या रक्षासूत्रानं देवराजाचे रक्षण केले आणि ते युद्धात विजयी झाले. ही घटना आहे ना सत्ययुगातली आहे. बघा, अशा अनेक तुम्हाला घटना सांगण्यात येतात. बघा, सिकंदर राजा आणि जेव्हा संपूर्ण जग जिंकण्यासाठी निघाला ना आणि भारतात पोचला, येथे त्याची भेट भारताचा बघा राजा पुरुषी याच्याशी झाली. आणि राजा पुरू होता ना, हा अतिशय शूर आणि बलवान राजा होता. त्यानं युद्धामध्ये सिकंदरचा पराभवसुद्धा केला होता. दरम्यान सिकंदराच्या पत्नीला या रक्षाबंधनाच्या भारतीय सणाची माहिती मिळाली. मग तिनं राजा पुरूला तिच्या पती सिकंदरचे जीवनदान देण्यास सांगितलं आणि राखी पाठवली. पुरूला आश्चर्य वाटलं, पण जेव्हा त्याने राखीच्या धाग्याचा मान राखून लढाईच्या वेळी सिकंदरवर प्रवा प्रहार करण्यासाठी हात वर केला तेव्हा तो राखी पाहून थांबला आणि नंतर सिकंदरने राजा पुरूला कैद केलं. दुसरीकडे बंदिवान पुरूच्या मनगटावर असलेली राखी पाहून सिकंदरनेही त्याचे मोठे मन दाखवलं आणि राजा पुरूला त्याचे राज्य परत केलं. बघा, अशी मान्यता आहे की शास्त्रानुसार वैदिक मंत्रांनी ही शुद्ध केलेली काही वैदिक उपायांची ऊर्जायुक्त ही रक्षासूत्रे आहेत ना, ही धारण केल्यानं सर्व प्रकारच्या नकारात्मक शक्तींपासून संरक्षण मिळतं. रोग असो, दारिद्र्य असो, ते सर्व काही दूर होतं. म्हणजे शरीराच्या शुद्धीकरणानंतर कोणत्याही व्यक्तीला, अगदी ब्राह्मणाला सुद्धा रक्षासूत्र धारण केल्याशिवाय कोणतेही धार्मिक कार्य करण्यास पात्र मानलं जात नाही. बघा, पुढील मंत्र्यांच्या ऊर्जेचा प्रभाव असतो ना, एक वर्ष टिकतो. हा मंत्र आहे ना, प्रत्येक बहिणीनं आपल्या भावाला राखी बांधताना म्हणावा. या मंत्राच्या जपामुळं विशिष्ट प्रकारची कंपनी निर्माण होतात. समर्थांनी सांगितलेलं आहे, ज्याच्या त्यांच्या संपर्कात येणाऱ्या प्रत्येक गोष्टीवर सकारात्मक प्रभाव पडतो. बघा, ज्याप्रमाणे आपल्याला प्रत्येकाला मंत्र दिलेले आहेत. बघा, ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः, जय सद्गुरू. बघा, वेगवेगळे मंत्र आहेत. हा हा जरी मंत्र आहे ना, तुमच्या जीवनामध्ये कोणतेही काम असो, कोणतीही समस्या असो, जेव्हा समस्या निर्माण होईल ना, या मंत्राचा जप अवश्य करा. तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला फळ नक्कीच मिळणार आहे. पण हा मंत्र जेवढ्या वेळा तुमच्या या वैखरीतून निर्माण होईल ना, तेवढं लवकर फळ मिळेल. म्हणून बघा, दुसरा मंत्रसुद्धा आहे, ओम यण बंधो बळीराजा दानवेंद्रो महाबळ तेन त्वा माणी बंधनानी रक्षे माचल माचल. बघा, याचा अर्थ असा आहे, मी तुला त्याच रक्षा धाग्याने बांधते ज्यानं महान शक्तिशाली दानवेंद्र राजा बळीला बांधलं होतं, जे तुझे रक्षण करेल. समर्थांनी सांगितलेलं आहे की अशा प्रकारे अनेक कथा या रक्षाबंधनाबद्दल सांगितल्या जातात. पण या कथांमधून आपण शिकायचं काय, की आपलं नातं आहे ना, ते सर्वोत्कृष्ट असलं पाहिजे. बघा, नवरा बायकोचं नातं असो किंवा भाऊ बहिणीचं नातं असो, जर तिसऱ्यामुळे टिकत असेल ना तर आपलं नातं कच्चं आहे असंच समजून जावं. कारण का आपल्या नात्यामध्ये विश्वास नाही. जर तुमच्या नात्यामध्ये विश्वास असेल ना तर तिसरा व्यक्ती तुमचं नातं कधीच तोडू शकणार नाही. पण ही भक्ती शक्ती ऊर्जा आपल्याला मिळते कुठून? तर हे मिळते आपल्या भक्ती मार्गातून, समर्थ विचारांनी मिळते, सद्गुरूंच्या चरणातून प्राप्त होत असते. पण आपण जर आपण जर भक्ती मार्गामध्ये नसू, जर आपण एखाद्या गुरुचे दास बघा शिष्य नसू ना, तर आपल्याला हे कळणार आहे का? बघा, काही गोष्टी असतात ना त्या आपल्यापेक्षा आपल्या गुरुला ज्ञात असतात आणि ते योग्य मार्गदर्शन जेव्हा करतात ना तेव्हा एवढे असंख्य खूप मोठं दिसणारं संकट असतं ना ते हळूच मिळून जातं, सागराला मिळून जातं. आणि हे संकट आहे ना आपला गुरुच आपल्यापासून दूर नेऊन सुखाचा प्रवाह निर्माण करत असतो. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे की कोणताही भक्तिमार्ग करा, कोणतीही उपासना करा, कोणत्याही परमेश्वराची उपासना केली ना तरीही चालेल. कारण का? कारण या सृष्टीमध्ये, या देहामध्ये सर्वत्र भगवंत एकच भरलेला आहे ना. फक्त नावं वेगळी आहेत पण भगवंताचं रूप आहे ना ते एकच आहे. बघा, काहींना परमेश काहींना श्रीराम आवडतो, काहींना भगवंत पांडुरंग आवडतो, काहींना श्रीकृष्णस्वारी आवडतात, काहींना सद्गुरू आवडतात. बघा, म्हणजे वेगवेगळ्या मनानुसार वेगवेगळे चित्र तुम्हाला दिसत असतात, पण प्रवाह मात्र एकच आहे आणि तो प्रवाह भक्तीचा आहे. कशा प्रकारे आपण निर्माण करायचा हे आपण ठरवलं पाहिजे. म्हणजेच जिथे प्रेम आहे ना तिथे सर्व काही माफ आहे, आणि जिथे प्रेम नसेल ना तिथे थोडी चूकसुद्धा क्षमा केली जात नाही. पण जिथे प्रेम असेल ना तिथे सर्व काही एका सुखान मिळून जातं, समाधान मिळतं. म्हणून भावा बहिणीचं नातं आहे ना यामध्ये जर प्रेम निर्माण करायचं असेल आणि आता या कलियुगाचा जर विचार केला ना तर हा प्रेमच नष्ट झालेला आहे. आणि याचं कारण काय आहे? हे क्षणिक सुख, हे क्षणिक जागा, जमीन, पैसा, बंगला या गोष्टीमुळं हा पूर्ण क्षणिक सुखाची नाती निर्माण होतात आणि या क्षणिक सुखामुळं भाऊ बहिणीचं नातं तुटत आहे. पण समर्थांनी सांगितलेलं आहे जर हे नातं तुटायचं नसेल ना तर तुम्हाला भक्ती मार्गामध्ये राहावं लागेल, तुम्हाला योग्य श्रवण करावं लागेल. कारण या श्रवणामध्ये एवढी ताकद आहे ना, तुमच्या पूर्वजन्मीचं जे काही तुम्ही पाप कर्म केलेले असतात ना ते सुद्धा धुळीस मिटून जातात. कारण का? कारण साक्षात सद्गुरू रूपी श्रवणानं मनुष्य देहाचं देवरूपाला पोचत असतो. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे की जीवनामध्ये बाकी काही करता आलं नाही तरी चालेल, पण दुसऱ्याच्या सुखामध्ये सुख जेव्हा निर्माण कराल ना, तुमच्या बहिणीचं काय, तुमच्या सर्व नातेवाईकांशी तुमचा संबंध आहे ना, तुमचा व्यवहार आहे ना, तो योग्य प्रकारे चालत राहील. बघा, आता आपण पुढे अजून एक कथा पाहूया या रक्षाबंधनाबद्दल. बघा, खूप वर्षापूर्वी एका नगरामध्ये एक सावकार राहत होता आणि सावकाराला तीन मुलं होती आणि तीन सुना होत्या. तिन्ही सुना बघा, तिन्ही सुनांमध्ये सर्वात धाकली सून खूप इमानदार होती, आज्ञा पालन करणारी होती. सावकाराची धाकली सून होती ना, तिचं नाव रमा होतं. आणि ही रमा श्रीकृष्णाची भक्ती करायची. सकाळ दुपार संध्याकाळ ती कृष्णाच्या मूर्तीसमोर जाऊन हात जोडायची. आता रक्षाबंधनाचा सण आहे ना, तो जवळच आला होता. आणि रक्षाबंधनाच्या आदल्या दिवशी रमानं दोन्ही मोठ्या जावा लवकरात लवकर काम उरकत होत्या. त्यांनी छान पिशवी भरून ठेवली होती, नवीन वस्त्र परिधान केले होते. तेवढ्यात रमा तिथे आली आणि आपल्या दोन्ही जावांना काम उरकताना पाहून ती म्हणाली, आज एवढी गडबड कशाची? मग दोन्ही जावा तिला म्हणाल्या की उद्या रक्षाबंधनाचा सण आहे, आम्ही दोघे आमच्या भावांना उद्या राखी बांधण्यासाठी जाणार आहोत. थोड्याच वेळात आम्हाला आमचा भाऊ नेण्यासाठी येणार आहे. त्यातील मधली जाऊ हसत म्हणाली, रमा तुला तर माहेरच नाही, तुला कसला रक्षाबंधनाचा सण, तू आपलं इथेच साजरा कर, तू इथेच राहा. तिचं हे बोलणं ऐकून रमाला खूप वाईट वाटलं. ती श्रीकृष्णाच्या मूर्तीसमोर गेली आणि कृष्णाला नमन करून म्हणू लागली. रमाला लहानपणापासूनच तिला भाऊ नसल्यामुळं ती श्रीकृष्णाच्या मूर्तीला राखी बांधायची. ती प्रत्येक वर्षी श्रीकृष्णाला राखी बांधायला बघा येण्यासाठी विनंती करायची आणि शेवटी श्रीकृष्णाच्या मूर्तीला राखी बांधायची. दुपारपर्यंत रमाच्या दोन्ही जावा आपापल्या भावांबरोबर बाहेरगावी निघून गेल्या. आता रमा एकटीच राहिली होती, खूप उदाससुद्धा झाली होती. तेवढ्यात दारात कोणीतरी आलं आणि तिला हाक मारू लागले.
हाक मारल्यानंतर रमानं दार उघडलं. कोणीतरी एक तरुण घरात आला होता आणि सावकाराला म्हणाला, मी रमाचा भाऊ आहे. त्यावर सावकाराचा मुलगा म्हणाला की रमाला तर भाऊ नाही. त्यावर तो तरुण म्हणाला, मी खूप लांबच्या नात्यातला तिचा भाऊ लागतो. मग सावकार म्हणाला, एवढ्या दिवस तू कसा काय आला नाहीस बरं? तो तरुण म्हणाला, मी व्यापारासाठी खूप दूरच्या देशामध्ये गेलो होतो, त्यामुळं मला येथून मागे येणं झालं नाही. मग त्या तरुणानं पटवून दिलं का मीच रमाचा भाऊ आहे. तो म्हणाला, मी रमाला माझ्या घरी घेऊन जाण्यासाठी आलो आहे. रमाच्या नवऱ्याला त्याच्यावर विश्वास बसला नाही. त्यानं त्या तरुणाचा संपूर्ण पत्ता विचारला. म्हणाला, परत आणण्यासाठी स्वतः मी तुमच्या घरी येईल. त्यावर तो तरुण म्हणाला, बरं चार पाच दिवसानंतर तुम्ही जरूर या. मग या सावकारानं आपल्या सुनेला त्याच्या बरे बघा त्याच्या घरी पाठवलं. रमा त्या तरुणाच्या घरी गेली आणि तिथे रमाला तिची नणंद भेटली. रमाच्या भावाने चार पाच दिवस तिला खूप छानपैकी सांभाळ केला. तिच्या नंदेनं कितीतरी प्रकारचे पंचपक्वानांनी खाऊ घातली, तिला खूप जीव लावला. मग चार पाच दिवसांनी रमाचा नवरा रमाला घरी घेऊन जाण्यासाठी तिथे येतो आणि तिथे आल्याबरोबर रमाच्या नवऱ्याला भलं मोठं महल दिसलं. रमाचा मोठा एवढा बघा तो भाऊ एवढा मोठा असेल त्याला असं कधी वाटलं नव्हतं. त्याला आश्चर्य वाटलं. मग रमाच्या भावानं आनंदाने रमाला भरपूर वस्त्र, भरपूर सोने चांदी दिली आणि रमाला सासरी पाठवलं. पण अर्ध्या वाटेत गेल्यावर रमाच्या नवऱ्याला आपली एक पिशवी हरवल्याचं जाणवलं. त्याची ती पिशवी रमाच्या भावाच्या घरीच विसरलेली होती. मग रमाचा नवरा तिच्या भावाच्या घरी परत गेला आणि तिथे गेल्यानंतर त्याला काही विचित्र दिसलं. तिथे महलाच्या जागेवर एक भलं मोठं पिंपळाचं झाड होतं आणि पिंपळाच्या झाडाला रमाच्या नवऱ्याची पिशवी टांगलेली होती. हे पाहून त्याला काही करणीचा प्रकार वाटला. तो रमाजवळ लगेच परतला आणि रमाला म्हणू लागला, तो मनुष्य होता कोण? मला तो करणीचा प्रकार वाटतो. बघा तो रमाला मारू लागला. नक्की नक्की तो तरुण कोण होता? असे रमाला अनेक प्रश्न विचारू लागला. तेवढ्यात तिथे प्रचंड प्रकाश पडला आणि त्या प्रकाशातून भगवान श्रीकृष्णाची आकृती दिसू लागली. भगवान म्हणाले, माझ्या बहिणीला मारू नकोस, तिचा भाऊ म्हणून मीच आलो होतो. मग त्या दोघांनी भगवान श्रीकृष्णाला हात जोडून नमन केलं, सद्गुरूंना नमन केलं आणि रामाच्या नवऱ्यानं श्रीकृष्णाची माफी मागितली. श्रीकृष्ण म्हणाले, रमा, तू प्रत्येक वर्षी मला राखी बांधलीस ना, तर माझी एवढी भक्ती केलीस म्हणून मी तुला दुःखी पाहून तुझा भाऊ होऊन आलो.
भ भगवान श्रीकृष्णानं त्यांना आशीर्वाद दिले. आणि रक्षाबंधनच्या अशा अनेक कथा आहेत. म्हणजेच काय, समर्थांनी सांगितलेलं आहे, निस्वार्थ भक्ती असेल ना तर परमेश्वराला नक्कीच यावं लागतं. जरी तुम्हाला भाऊ नसेल ना, बघा अशा भ भरपूर महिला आहेत त्यांना भाऊ नाही, तर ज्यांना भाऊ नाही ना त्यांना श्रीकृष्ण फोटोला राखी बांधावी. कारण निस्वार्थ भक्ती असेल ना तर परमेश्वराला नक्कीच यावं लागतं. भोळ्या भक्तांच्या सर्व इच्छा असतात ना त्या देव नक्कीच पूर्ण करत असतो. तुमच्या मनात जर श्रद्धा असेल ना तर तुम्हाला प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. jay jay raghuvir samarth.